सण समारंभ म्हटलं की घराघरामध्ये पुरणाची पोळी होतोच. मस्त गुबगुबीत अशी पुरणाची पोळी कसं करायचं आणि त्याचबरोबर साध्या सोप्या पद्धतीने पहिल्याच प्रयत्नात कसं करता येईल ते सगळा सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर पुरणाची पोळी झालं की सोबत कटाची आमटी होणं गरजेचंच आहे, नाहीतर ते पूर्ण स्वयंपाक झाल्यासारखं वाटतच नाही. तर त्यासाठी कट कसा काढायचा, तर जेव्हा आपण पुरणासाठी डाळ शिजवून घेतो त्यावेळेस त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी असते त्याचा आपण कट तयार करून घेणार आहोत. तर या कटाला छान दाटसरपणा येण्यासाठी जेव्हा आपण पुरण घोटून घेतो त्या कढईमध्ये हे पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे असेल ते पुरण सगळं त्या पाण्याला लागतो आणि आपली दाटसर अशी कटाची आमटी तयार होते. तर आता यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये इथे मी साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकून घेतले आहे. सुरुवातीला एक दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी त्यासोबत काही मसाले सुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी सोबतच घेतलेला आहे एक चमचाभर शहाजिरा, तीन ते चार हिरव्या वेलच्या, सात ते आठ लवंगा घेतलेला आहे, अर्धा चमचा काळे मिरे घेतलेला आहे, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतलेले आहे आणि तीन चमचे धने घेतलेले आहेत. आता हे सगळं छान असं इथे मी कढईमध्ये तेलात टाकून घेतलेलं आहे. आता छान परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे खमंग सुवास येईपर्यंत. तर अगदी लालसर करायची काही गरज नाही, कमी गॅसवर परतून घ्यायचं. या पद्धतीने ताजं वाटण करून जर तुम्ही कटाची आमटी करताल तर अप्रतिम अशी चव येते. चार चमचे सुकं खोबरं टाकून घेतलं आहे. मोठे काप असतील तर सुरुवातीलाच टाकून घ्यायचं आहे. इथे मी बारीक असं नारळाचा किंवा सुक्या खोबऱ्याचा बुरा घेतलेला आहे, त्यामुळे लास्टला टाकलेला आहे. सगळं छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे सगळं छान वाटण परतून झालेलं आहे. आता या ठिकाणी आता आपल्याला थंड करायला बाजूला ठेवायचं आहे. हे वाटण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मुठभर इतकं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एक इंचाचा आलं टाकलेला आहे आणि त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ओबडधोबड आवडत असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालू शकतो. आणि त्याचबरोबर कटाच्या आमटीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. कटाच्या आमटीमध्ये थोडंसं तेल जास्तीचा असतो, त्यामुळे तेलाचा वापर इथे जास्तीचा केलेला आहे. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक चमचा बेडगे मिरची पावडर, एक चमचा रेग्युलर तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा हळद इथे मी टाकून घेतलेला आहे. तेलात टाकते वेळेस तेलाचा तापमान अति राहू नये, म्हणजे जास्त तेल तापलेलं असेल तर मिरची पावडर करपू शकते, हे लक्षात ठेवून आपल्याला मिरची पावडर टाकायचं आहे. तेलाचं तापमान जास्तीचं असेल तर गॅस बंद करायचं, त्यानंतर मिरची पावडर, हळद वगैरे टाकून घ्यायचं.
तर इथे सोबतच मी तयार करून घेतलेलं वाटण सुद्धा टाकून घेतलेलं आहे. परतून घ्यायचं एक ते दीड मिनिटासाठी, करपू द्यायचं नाही, कमी गॅसवर परतून घ्यायचं. जेवढं छान तुम्ही हे वाटण परतून घेताल तेवढं छान असं ह्या कटाच्या आमटीला तर्री येते किंवा अशी दिसायलाही मस्त दिसते आणि त्याचबरोबर चविष्ट तयार होते. तर तेल साईडला सुटू लागलं की समजायचं की आपल्या कटाच्या आमटीचं जे वाटण आहे व्यवस्थित परतीला गेलेलं आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजवलेला होता त्याचा कोळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि सोबतच हे सगळं छान परतून घेतलं की इथे मी साधारण एक दीड चमचा साखर सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी टाकत आहे पुरणावरचं पाणी किंवा कट. तर आमच्या मराठवाड्यामध्ये याला पुरणावरच्या पाण्याची आमटी सुद्धा म्हणतात. तर कटाच्या आमटीमध्ये जे पाणी लागतं ते हेच मेन असते, यामुळेच आपले कटाची आमटी छान अशी चविष्ट तयार होते. आणि त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक अर्धा ग्लास पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता याला छान उकळू द्यायचं. त्यासोबत वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कसं आहे ते वाटणामध्ये टाकलेलं ते चवीला मस्त लागतो आणि डोळ्याला दिसायला थोडंसं तरी हिरवगार असं वरच्या साईडला दिसलं की मस्त लागते, त्यासाठी थोडंसं वरच्या साईडला टाकून घेतलेलं आहे कोथिंबीर. छान असं उकळू द्यायचं. आता कट एका साईडला येईपर्यंत उकळून घ्यायचं. तर या ठिकाणी आता छान असं याला तर्री यायला पाहिजे वरच्या साईडला, तोपर्यंत छान असं कमी गॅसवर उकळून घ्यायचं. साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं साईडला कट आलेला आहे. या ठिकाणी आता इथे आपलं कटाची आमटी तयार झालेली आहे. साध्या सोप्या पद्धतीने आणि त्याचबरोबर घरात असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही असा मस्त कटाची आमटी तयार करू शकता. घराघरामध्ये पुरणाची पोळी झालं की कटाची आमटी आवर्जून केली जाते. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये केली जाते म्हटलं तरीही चालेल. तर मस्त अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. तर कटाची आमटी तुम्हाला कितपत दाटसर पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तुम्हाला जर थोडीशी आणखीन दाटसर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं यामध्ये पुरणसुद्धा मिक्स करू शकता. तर अशीच छान अशी पातळसर आमटी आमच्या घरात आवडते, त्यानुसार मी असं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता गॅस बंद केल्यानंतर मस्त वरच्या साईडला कट आलेला आहे, तर्री आलेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कितीही मेहनत लागली तरी एखाद्या पदार्थाला जर शाबासकी मिळाली, तारीफ मिळालं की सगळ्यांना आनंद वाटतो. त्याच पद्धतीने तुम्ही जर व्हिडिओला लाईक केला तर मलाही खूप आनंद होईल. नक्की व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.